नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही रक्कम कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही वितरित करण्यात येणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर जिल्ह्यात पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नामुळे आणखी एक मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना उर्वरित पीक विम्याची रक्कम कोणतेही कारण न सांगता 31 ऑगस्टपर्यंत पूर्वी देण्याचे तसेच विहित मुदतीत अपात्र ठरविलेल्या सर्वच शेतकऱ्यांना पात्र ठरवण्याचे निर्देश हे विमा कंपनीला दिले आहेत. त्यासोबतच विमा कंपनी सर्वेक्षणासंदर्भातील त्रुटी आणि अडचणींबाबतही सखोल चर्चा करून कंपनीने शेतकऱ्यांना योग्य सहकार्य करण्याचे आदेशही दिले आहेत. तर पीक विमा रकमेच्या संदर्भात तसेच पीक कंपनी संदर्भातील विविध तक्रारी संदर्भात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत कृषीमंत्री पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसह कृषी विभागाच्या सचिव तसेच त्याचबरोबर जिल्ह्यातील पीक विमा रकमेचा आढावा घेत असताना स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत ऑनलाईनद्वारे 42,183 आणि ऑफलाईनद्वारे 18,820 असे एकूण 61,003 शेतकऱ्यांच्या नुकसानीसंदर्भात सूचनापत्र प्राप्त झाले. तर त्यांच्यापैकी 47,541 शेतकऱ्यांचे सर्वेक्षण हे करण्यात आले आहे. तर या सर्वेक्षणांती 15,729 शेतकऱ्यांची पीक विमा मंजूर हा करण्यात आले असून 25,434 शेतकऱ्यांना विविध कारणांनी विम्याचे दावे विमा कंपनीकडून नाकारण्यात आले आहेत. परंतु उर्वरित सर्व दावे मंजूर करून सर्व शेतकऱ्यांना रक्कम अदा करण्याचे आदेश हे आज बैठकीत देण्यात आले. तर मित्रांनो, यामध्ये विहित मुदतीत अपात्र न केलेल्या अर्जही पात्र करण्याचे आदेशही कृषी मंत्र्यांनीही दिले आहेत. तर काढणी पश्चात जोखमी अंतर्गत शेतकऱ्यांचे ऑनलाईन 39,826 व उर्वरित ऑफलाईन 9,492 असे एकूण 49,318 तक्रार अर्ज हे प्राप्त झाले आहे. तर त्यापैकी 27,523 शेतकऱ्यांच्या पिकांचे सर्वेक्षण हे केले नाही, तर ते सर्व पात्र अर्ज पात्र करण्याबाबत तसेच सर्वेक्षण केलेले 21,795 पैकी 971 शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तर उर्वरित 19,560 शेतकऱ्यांचे विविध कारणांमुळे नाकारण्यात आलेले अर्ज हे स्वीकारण्याचे आदेश आज बैठकीत कृषी मंत्र्यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील मंजूर रक्कम ही 208 कोटी 40 लाख 31 हजार पैकी 127 कोटी 74 लाख 11 हजार रुपये रक्कम ही प्रलंबित आहे. यापैकी तसेच उर्वरित रक्कम 31 ऑगस्ट पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश हे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना 31 ऑगस्टला ही पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.